तर नेमकं हे गाव कोणतं आहे मामा? कोणतं गाव आहे?
मारती मारती मारती.
हां,
तिथं चिखलात अडकली होती, उचलून त्यात टाकलं आणि पुन्हा घेऊन आलो.
दाखवतोय ऊन वारा पाऊस काही असो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. लय पाऊस पडलाय काय? हा हा झाला पाऊस होता.
वावरान पाणी आहे की सगळं. पाऊस बघा तीन वाजल्यापासून आहे.
मला सांगा आता पाऊस किती वेळ झाला पडलाय?
एक तास झाला चालू आहे.
एक तास झाला.
होणारच की ते मोड करपतेत ना ते.
होता इथं.
पाऊस दोन सव्वा दोन वाजल्यापासून चालू आहे.
हा
पाऊस मोठा होता पण त्याच्यापेक्षा इजा जास्त होत्या.
कर्जखेडा
होय, कसा झाला पाऊस इकडे?
झाला पेंडवालदा.
तिथं ब्रिजच्या खाली उभा गेलतो आणि मग चालू मध्ये आता बंद पडली.
हां मग नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. ऊन वारा पाऊस काही असो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज वीस एप्रिल दोन हजार चोवीस तारीख आहे, वेळ दुपारी साडेचार वाजण्याची आहे. मी आता बेंबळी शिवारात आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातला हा बेंबळी रोड आहे इकडं. आणि या रोडच्या बाजूला मी तुम्हाला दाखवतोय तर आज खूप अवकाळी पाऊस पडला आणि मोठा पाऊस झालेला आहे इथं. हे बघा, मी ज्या ठिकाणी उभा आहे ते पाऊस अतिशय मोठा झालेला आहे. या ठिकाणी शेतामध्ये ताली खच्च भरलेले आहेत. इकडे दाखवा, हे जे पाणी आहे हे बघा, हे पावसाचं पाणी आहे. पावसाळ्यासारखा पाऊस पडला आणि या ठिकाणी शेतीमध्ये जे काही आता सध्याचं जे दृश्य आहे हे थेट दाखवतोय आम्ही तुम्हाला. आत्ताच मी बेंबळी शिवारात आहे. हा बेंबळीचा रोड आहे आणि आंबेवाडी पाटीच्या अलीकडची बाजू जी आहे ती इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. मी तुम्हाला सतत ग्रामीण भागात काय घडतंय आणि काय चाललंय हे मी सतत दाखवतोय. विषय शेतीचा असो किंवा कुठलाही असो सतत दाखवतोय आम्ही तुम्हाला. उस्मानाबाद जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे दोन कोटी तेरा लाख व्ह्युअर्स आहेत. जिल्ह्यात एक नंबरचं चॅनल आहे. तुम्ही आता सबस्क्राईब करा. विषय कोणताही असो सर्वात अगोदर तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. आता जिल्ह्यामध्ये कुठं कुठं पाऊस पडला आपण त्या भागात जाऊ. आता थेट आपण दृश्य पाहणार आहे. मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे, ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. कोणत्या गावामध्ये नुकसान झालेलं असेल किंवा काय झालं असेल पावसामुळं किंवा पाऊस कसा पडला आहे थेट आपण जाऊया. आता आतून सुरुवात करूया आपण इथून. आता बेंबळी शिवारात आहे मी, आता इथून पुढे जाऊ, ज्या भागामध्ये पाऊस पडला तिकडे जाऊया. चला जावा जावा जावा, इकडून जावा, इकडून जावा, इकडून इथून जाऊ, इथून इकडे चिखल आहे. अहो तिकडे तोंड करून जावा, हो पुढे बघून जावा. इकडे करू.
काय कुठून कुठल्या हो?
हा बिंबळीच्या हो.
बिंबळीचे. लय पाऊस पडलाय काय? हा हा काय नाव आहे तुमचं?
वावरान पाणी आहे की सगळं. हा
नाव नाव तुमचं नाव काय?
कागद नाही.
अहो शेतकरी आता सध्या किती संकटात आहे का नाही?
माझेवाडी माझेवाडी करायला माझेवाडी.
हा हा पाऊस लय झाला काय? काय नाव आहे तुमचं? विनायक. किती वेळ झाला पाऊस होता?
पाऊस बघा तीन वाजल्यापासून.
हा विजा फिजा पडल्या का कुठं?
तीन वाजले.
काय नाही कडकलेत का?
कडकले.
पडल्या का कुठं नाही माहिती?
काय माहित नाही.
बरं बरं.
चल तुझी गाडी संघ जाऊ चल. ए बाळू इकडे.
काय नाव आहे तुमचं?
भोसले शिवाजी.
गाव कोणतं आहे?
करसखेडा.
तालुका?
तालुका उस्मानाबाद.
आणि जिल्हा उस्मानाबाद.
दोन्ही.
बरं मला सांगा आता पाऊस किती वेळ झाला पडलाय?
एक तास झाला चालू आहे.
एक तास झालं? होय. मोठा पडला का पाऊस?
बरा बऱ्यापैकी आहे.
नाही तर काय नुकसान होतं का शेतातलं? काय नुकसान काय होतं काय ना?
तर नुकसान हो- होणारच ना पिकाचे.
विजा कडकल्यात का काय?
वीज लय कडकलं दोन तीन.
मग वीज पडली का वीज कुठं?
का अजून तर काय बोबाटा नाही.
तुमचं काय नाव म्हणलं?
भोसले शिवाजी.
बरं, ह्याच गावच्या मग तुम्ही?
हां, हेच.
काय नाव आहे तुमचं?
इसाक सय्यद.
बरं, कुठं गाव कोणतं आहे?
एक पाटोदा चौरस्ता.
पाटोदा चौरस्ता आहे का?
हां.
आता किती वेळ झाला पाऊस पडला इथं?
अर्धा एक तास झाला.
हां.
एक तास सारखा पाऊस पडतो.
हां, काय नुकसान?
आता नुकसान तर आता शेती शेतकऱ्याचं नुकसान होतं आहे ना.
हां, काय काय नुकसान झालं?
आता कडपा भिजणार, आंब्याला आंबा राहणार नाही, झालं तर लावलेले ऊस जळ जळणार, असं असं नुकसान असतं का शेतकऱ्याचं?
हां. हां. होय.
बोला.
शेतात शेतात काय करलं तुमच्या?
हां? आता ऊस लावला आहे.
होय, मग आता नुकसान होईल का?
होणारच की ते मोड करपतेत ना ते, मग ते गरम पाणी गेलं का त्याच्यात ते ऊस राहत नाही, ते पुन्हा दुसरा फुटवा करते पुन्हा केला तर, नाहीतर काय शक्यता नाही.
होय. होय.
हं, बोला की.
एक मिनिट. हा, काय नाव आहे?
देवीदास चंदन शिवे.
बरं, गाव?
वडगाव लाग.
बरं, किती वेळ झाला पाऊस होता इथं?
पाऊस दोन सव्वा दोन वाजल्यापासून चालू आहे. तीन तास जवळजवळ तीन तास झाला पाऊस चालू आहे.
तीन तास पाऊस तीन तास पाऊस चालू आहे.
काम चालू आहे.
काय नाव आहे तुमचं?
गणेश चंदनशिवे.
काम बंद केलं पावसामुळे?
हा, पावसामुळे बंद.
होय. लय मोठा होता
मोठा होता पाऊस.
मोठा
पाऊस मोठा होता, पण त्याच्यापेक्षा इजा जास्त होत्या. इजा आणि वारं जास्त होतं.
काय नाव आहे मावशी तुमचं? नाव नाव इकडे इकडे.
काय बरं?
हा, पाऊस किती वेळ होता इथं? पाऊस पाऊस किती वेळ होता?
वाजल्यापासून आहे.
तीन वाजल्यापासून आहे का?
हां.
लय मोठा पाऊस पडलाय.
बरं आहे हो, मदम आहे, लय मोठा नाही, लय बारका नाही.
हां. कुठे गेलता तुम्ही?
शेताला गेलते.
तुमच्या शेताला कामाला?
शेताला गेलते घरचे.
काय करायला गेलता?
काय असं जनावर घेऊन गेली. जनावराला चाराय गेली होती.
गाव कोणतं आहे तुमचं?
करंजखेडा.
इकडेच खेडा आहे का? असंच घेतलं हो. ही चप्पल बिपल, चप्पल कशाला घेतला? हे चप्पल
पायात काय व्हायले निष्ठालता म्हणून काय घेतलं.
होय. चल बघा, मी आता करजखेडा शिवारात आहे. इकडं लोहारेकडं बघूया नेमकं कसं वातावरण आहे. मात्र इथं आता आम्ही रस्त्याने जात असताना इथं एक जे सी बीवाले आले होते. हे बघा, ही मोटरसायकल चिखलामध्ये अडकली त्यांची आणि त्यांनी जे सी बी टाकून आणली इकडं. बघूया आपण जे सी बीवाले आहे तिथं, काय नाव आहे त्यांचं बघू, विचारू. काय नाव काय तुमचं?
माझं शेख नयूम.
या थोडं अलीकडे या.
नयूम शेख.
बरं बरं. आता हे मोटरसायकल इकडे ह्याच्यात कशाला टाकून आणली?
काय तिथं चिखलात अडकली होती, उचलून त्यात टाकलं आणि पुन्हा घेऊन आलो.
होय. पाऊस किती वेळ होता?
पाऊस बरंच दीड तास जवळपास होता की.
होय.
होय.
विजा चमकायलात का खूप?
विजा भयानक.
हां.
असं धडधड धड करायला आमचं काळीज.
होय.
हो.
बघा पाऊस किती वेळ होता आणि अवकाळी पावसामुळं काय म्हणले?
वारे भयानक होतं.
होय.
हो.
अवकाळी पाऊस आणि पावसाचा तडाखा, शेतीचं नुकसान, फळांचं नुकसान मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. मात्र बातमी छोटी असो मोठी असो, विषय कुठलाही असो, फक्त टुडे समाचार तुम्हाला बघायला मिळेल. जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल सबस्क्राईब करा आताच तुम्ही. आम्ही तुम्हाला सतत वेगळे वेगळे विषय दाखवणार आहेत. पाहूया चला पुढं नेमकं कसा पाऊस पडला या भागामध्ये, पाहूया चला. काय नाव काय तुमचं?
ताजुद्दीन सय्यद.
क- गाव कोणतं आहे तुमचं?
करजखेडा.
होय, कसा झाला पाऊस इकडं?
झाला पेंडवालदा.
होय, किती वेळ झाला? किती वेळ झाला पाऊस?
हो, दोन वाजल्या.
हो, नु- नुकसान काय झालं का शेताचं त्याच्यामुळं?
झाडंही पडली ती की.
इकडे या, काय झालं नेमकं मला सांगा, इकडे या.
काय नाही, गाडी ब्रिजमध्ये उभा गेलो होतो.
कुठं?
तिथे ब्रिजच्या खाली उभा गेलो आणि मग चालू मध्ये आता बंद पडली.
हां, मग कशामुळे बंद पडली बरं?
आता ते बघ खोलून बघावं लागतं पलक बिलक पावसामुळं.
हां?
हो.
आणि कुठले हो तुम्ही? नाव काय तुमचं?
सास्तूर सास्तूर.
हां, सास्तूरच्या काय?
हां.
होय, काय नाव आहे तुमचं? बरं बरं बरं.
काय लय गंध काढलंय आणि पावसातच.
लोहाऱ्याच्या जवळ आहे आणि इथं अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे. ढगांमध्ये गडगडाट सुरू आहे, विजांचा कडकडाट सुद्धा सुरू आहे. इथं आता हे मामा आले तर नेमकं हे गाव कोणतं आहे मामा? कोणतं गाव आहे?
मारते मारते मारते.
हां, मार्डी लोहाऱ्याच्या जवळ आहे.
हा,
अं, कसा झाला पाऊस इकडं?
पाऊस काय थोडा आहे ना.
होय, इकडं खूप पडला पलीकडे पाऊस.
हा, मग इकडं थोडा पाऊस गरजाला आता ही पडेल की.
आता गरजा लागले की बघा.
हा, काय अवकाळी अवकाळी.
हां, अवकाळी अवकाळी पाऊस पडायला लागला आता. होय, वारं ती कसं आहे?
हा, वारं मोप आहे.
हां, काय नाव आहे तुमचं?
बबन लोखंडे.
होय, बघा लोहारा परिसरामध्ये जवळ आहे मी आता.
हम्म.
इथून लोहारा आठ किलोमीटर आहे, आठ किलोमीटर आहे लोहारा माझ्यापासून आणि मी इथंच याच ठिकाणी आहे.
जाऊ का साहेब, कडकड करा. हा, कडकड करायला.
उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं कुठलंही काहीही विषय असो आणि कोणताही विषय असो, आम्ही तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता मी लोहाऱ्याच्या जवळ आहे, मार्डी परिसरात आहे. इथं थोडा पावसाचा ओघ कमी झालेला आहे, मात्र इथपर्यंत कसा पाऊस होता मी तुम्हाला दाखवलेला आहे. उस आता मी लोहारा शहरात पोहोचलो आहे. आज वीस एप्रिल दोन हजार चोवीस तारीख आहे. मी लोहारा शहरात पोहोचलो आहे आणि अवकाळी पावसाचा या शहराला सुद्धा तडाखा बसलेला आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे ते लोहारा शहराचं बसस्थानक परिसर आहे आणि हा जो रोड आहे हा मेन रोड आहे. हे बघा, या रोडला सुद्धा पाणी खच्च भरलेलं आहे. जवळ दाखवा कॅमेरा. मी लोहारा शहरामध्येच आहे आणि या शहरामध्ये पावसाळ्यासारखा पाऊस पडलेला आहे. म्हणजे जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा खूप मोठा तडाखा बसलेला आहे. यामुळे शेतीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा नुकसान झालेलं असेल. आता रात्रीची वेळ होणार आहे, त्यामुळे मी शेतातला काही विषय दाखवू शकत नाही. मात्र मी बेंबळी, पाटोदा मोड ते लोहारा नेमकं कसा पाऊस आहे आणि रस्त्यामध्ये जे भेटले आपल्याला शेतकरी, मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा दाखवलेल्या आहेत. विषय कुठलाही असो, फक्त टुडे समाचारवर तुम्ही आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, कारण आमच्या चॅनलचे जिल्ह्यात सर्वात जास्त व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत आणि सबस्क्राईबसुद्धा आमच्या चॅनलचे आहेत. दोन कोटी तेरा लाखाच्या वर सबस्क्राईब व्ह्युअर्स आहेत आमच्या चॅनलचे आणि सबस्क्रायबरसुद्धा एक नंबरला आहेत, सर्वांपेक्षा जास्त आहेत. तुम्ही विषय छोटा असो मोठा असो पाहायचा असेल तर आता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, लोहारा, उस्मानाबाद, धाराशिव.